नमस्कार, चविष्ट भोजनवर आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण सॉफ्ट आणि स्पंजी अशी इडली कशी करायची हे पाहणार आहोत. यासाठी मी अर्धा किलो तांदूळ भिजत ठेवलेले होते आणि त्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ टाकून मी दिवसभर पीठ भिजत ठेवलं होतं आणि संध्याकाळी मिक्सरमधून काढून तुम्ही बघू शकता की सकाळी झाल्यानंतर अशी थिक कन्सिस्टन्सी झाली आहे. त्यानंतर मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे हा इडलीचा कुकर आहे आणि त्यामध्ये आपल्याला लिंबू टाकायचा आहे. लिंबू टाकल्यामुळं काय होतं तर कुकर काळा पडत नाही आणि इडलीचा पण स्मेल चांगला येतो. चला तर आपण आता ह्यामध्ये पाणी टाकूया आणि कुकर आता लिंबू पिळून गरम वाफ येण्यासाठी कुकरवर ठेवूया. आता आपण वाफ येण्यासाठी कुकरवर ठेवला आहे आणि गॅस आपण ऑन करणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ अजून एकदा सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक एकसारखी कन्सिस्टन्सी तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला कुकरच्या जे पात्र आहे त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं तर इडल्या चिटकत नाहीत. ह्या इडल्या मी पावसाळ्याच्या दिवसात बनवलेल्या आहेत आणि पावसाळ्यामध्ये ह्या इडल्या सॉफ्ट आणि स्पंजी कशी करायच्या ते आपल्याला कळण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी तुम्हाला टिप्स काही सांगणार आहेत त्या तुम्ही लक्ष देऊन ऐका. त्यानंतर आपल्याला इडली पात्रामध्ये असं आपल्याला बॅटर सोडायचं आहे. जास्त भरायचं नाही, कारण काय होतं जास्त भरल्यामुळे इडली इकडं तिकडं त्यातलं सारण पसरतं आणि ते फुगलं ना की नंतर साईडला जातं. थोडीशी कमीच भरायची आहे कारण इडल्या ह्या खूप फुगतात. आपण आता चारी पण भांड्यामध्ये इडल्याचं बॅटल ओतून आपण त्या कुकरला लावणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही पीठ बारीक करताना त्यावेळेस त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि थोडासा सोडा टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं पॅकिंग करून तुम्हाला ठेवायचं आहे. हे तुम्ही व्यवस्थितरित्या ठेवलं तर पावसाळ्याच्या दिवसातही पीठ चांगलं फर्मेंटेड फर्मेंटेशन होतं आणि इडल्या पण चांगल्या सॉफ्ट आणि स्पंजी होत्या त्या. तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करा आणि तुमच्या इडल्या कशा झाल्यात हे सांगायला विसरू नका. अशा पद्धतीनं आपण सगळ्या इडल्या कुकरला लावूया आणि एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्या कुकरला लावून गॅसवर तशाच ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या काढायच्या आहेत. तोपर्यंत आपण गॅस चालू ठेवूया आणि सगळ्या इडल्यांचा कुकर आपण इडल्या लावलेला कुकर तसाच गॅसवर ठेवूया.
इडली ही खायला खूप हेल्दी असते. लहान मुलांना तुम्ही इडली देऊ शकता. लहान मुलं अगदी आवडीनं ह्या इडल्या खातात. लहान मुलांना इडली फार आवडते. इडलीसोबत त्यांना वरण किंवा मिठाचं सांबार हे तुम्ही देऊ शकता. आपल्याला अधूनमधून इडलीचा कुकर चेक करावा लागणार आहे, इडल्या शिजल्यात का नाही ते पाहण्यासाठी. खूप सॉफ्ट आणि स्पंजी अशा इडल्या होत्यात, तुम्ही बघू शकता. आता आपले दहा पंधरा मिनटं झाल्यात. आपण आता एक एक करून सर्व पात्र आपण साईडला काढून मी तुम्हाला दाखवते की आपल्या इडल्या कशा बनलेल्या आहेत. तुम्ही ह्या इडल्या नक्की ट्राय करा आणि तुमच्या इडल्या कशा सा झाल्यात ते सांगायला विसरू नका. तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट आणि स्पंजी अशा इडल्या आपल्या बनवून रेडी आहेत. मी तुम्हाला एक दाखवते. तुम्ही आतून पण बघू शकता की किती जाळीदार अशा इडल्या बनलेल्या आहेत. तुम्ही पण ही इडल्या नक्की ट्राय करा. आता आपण सगळ्या इडल्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता खूप पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या बनवून तयार आहेत. मी ह्या रेशनच्या तांदळापासून इडल्या बनवलेल्या आहेत. खूप सॉफ्ट आणि स्पंजी झाल्या आहेत. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. अशा पद्धतीतून अशा पद्धतीने तुम्ही इडली बनवून सॉफ्ट आणि स्पंजी इडली नक्की बनवून बघा. धन्यवाद.